माऊली रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायामध्ये जशी भक्ताच्या मनामध्ये भगवंत कसा असेल याची संकल्पना असते, तुमचं माझ्या मनामध्ये भगवंताच्या विषयी अनेक संकल्पना आहेत. कोणी म्हणतो भगवंत घोड्यावरती येईल, कोणी म्हणतो भगवंत अशा स्वरूपामध्ये येईल. पण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावताना किंवा सांगताना म्हणतायत की अर्जुना, माझे जे मूळ स्वरूप आहे त्याची तुला जाणीव करून घ्यावी लागणार आहे. आणि सहाव्या अध्यायामध्ये योगाच्या विषयी अर्जुनाला दिलेलं ज्ञान आणि त्या ज्ञानामुळं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतायत की अर्जुना, ऐक मग तो अनंतू. अध्यायाची सुरुवात करीत असताना ज्ञानोबरायांनी केलेलं जे वक्तव्य आहे, खरा तर मथितार्थ जो भाग आहे तो फक्त भगवंत समजावा. ज्या माझ्या तुमच्या मनामध्ये भगवंताच्या विषयी संकल्पना आहेत, तो परमात्मा कसा आहे, अर्जुनाला सुद्धा हेच सांगायचं होतं की योगाभ्यासानं कसं जाणता येईल आणि त्याचं मूळ स्वरूप कसं आहे. भगवंताला जाणण्यासाठी अनेक मार्ग जरी नवविधा भक्ती सांगितलेली असताना सुद्धा भगवंत कसा प्राप्त होईल आणि तो कसा आहे याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. मग ऐक, भगवंत म्हणतात की मी अनंत स्वरूपामध्ये आहे आणि अर्जुना तुला ते जाणावं लागणार आहे. ऐका मग तो अनंतू, म्हणजे भगवंत अर्जुनाला म्हणतायत की मी अनंत स्वरूपामध्ये आहे आणि तुला ते जाणावं लागेल. प्रार्था असे म्हणतो, प्रार्थाला भगवंत म्हणतायत की तुला ते जाणावं लागणार आहे. पैगा तू योगयुक्त झाला असे, सहाव्या अध्यायामध्ये तुला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे योगाचं आणि त्याच्यामुळं तुला तू योगाभ्याससुद्धा झालेला असल्याच्या कारणामुळं तुला आता जाणणं सोपं होऊन जाईल. आणि मग कसं आहे तर मज समग्रात ते जाणसी, म्हणजे मला सगळीकडे तू सर्व अंगाने जाणून घेणार आहेस. आणि तू जाणणार कसं आहे, जैसे तळहाती रत्ने दिली जैसे. ज्ञानोबराय म्हणतात की आपुल्या तळहाताची रत्ने जैसे, एखादा रत्न तुझ्या हातामध्ये द्यावा आणि तो सर्व अंगाने तुला जाणता येऊ शकतो, कारण तो तुझ्या तळहातामध्ये दिलेला आहे. तसं भगवंत म्हणतात की तुझं ज्ञान सांगेन विज्ञानासी, म्हणजे विज्ञानाला धरून माझं स्वरूप मी तुला निश्चितपणानं सांगणार आहे. आणि मग असं असणारं अनंत स्वरूप, ते स्वरूप जोपर्यंत जाणणार नाही तोपर्यंत जीवनामध्ये खऱ्या अर्थानं भक्तीला भगवंत अर्जुनाला म्हणतायत, अर्जुना माझ्या स्वरूपाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान मी तुला आता देणार आहे. आणि ते जे ज्ञान देणार आहे ते कसं स्वरूपाचं आहे, म्हणजे समग्रसे जाणसी, म्हणजेच मला सर्वत्र बाजूनी तू मला जाणून घेणार आहेस. आणि मग कसं घेणार आहे, जैसे तळहाती रत्ने दिले जैसे, म्हणजे तुझ्या हातामध्ये तळहातामध्ये एखादं रत्न द्यावं आणि रत्न दिल्यानंतर तू त्याला कसं जाणून घेशील, तसं अर्जुना मी तुला तुझं ज्ञान सांगेन विज्ञानेसी. म्हणजे भगवंत अर्जुनाला म्हणतायत की अर्जुना, तसं माझ्या स्वरूपाचं ज्ञान हे विज्ञानासहित तुला मी सांगणार आहे. म्हणजे भगवंत अर्जुनाला सांगत असताना त्या ठिकाणी ज्ञान आणि विज्ञान या दोन्हीचे सखल त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं उल्लेख करतात. कारण जरी त्या परमात्म्याच्या स्वरूपाचं ज्ञान असलं तरीसुद्धा विज्ञान आणि ज्ञान या दोन्हीची सांगड घालून त्या ठिकाणी त्याचं स्वरूप परमात्म्याचं सांगण्याचा भगवंत प्रयत्न करतात. आणि त्याही पुढं जाऊन बोललं जातं की आता अज्ञान अवघे हरपे. ज्ञान आणि विज्ञानाच्या बरोबर ज्यावेळेला तुला त्या स्वरूपाचं ज्ञान होईल, भगवंत म्हणतात स्वरूपाचं ज्ञान होणं म्हणजे नेमकं काय, त्या सत्तेची त्या तत्वाची जाणीव होणे. आणि मग अशा स्वरूपाचं तू ज्ञान करायला ज्यावेळेला बसशील किंवा त्या तुझ्यापुढं भगवंताचं स्वरूप निश्चितपणानं त्या ठिकाणी येईल, त्यावेळेला भगवंत म्हणतात अर्जुना आता अज्ञान अवघे हरपे, अज्ञान अवघे हरपे, विज्ञान जे आहे ते विज्ञानसुद्धा ज्ञानोबरायांनी त्या ठिकाणी वर्णन करताना भगवंताच्या मुखातून आलेले शब्द आणि त्याचा विस्तीर्ण अशा स्वरूपामध्ये केलेला उल्लेख आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतात की अर्जुना आता अज्ञान अवघे हरपे, विज्ञान निषेक करपे. म्हणजे विज्ञानसुद्धा जिथं संपत आहे, जिथं अज्ञान पण संपलं जातं आणि विज्ञानसुद्धा संपलं जातं. आणि त्यापुढं जाऊन सांगितलं जातं की ते जे ज्ञान आहे ते ज्ञान स्वरूपाचं ज्ञान आहे. कशाचं आहे ते? स्वरूपी ज्ञान होईजे. म्हणजे त्या ठिकाणी स्वरूपाचं ज्ञान होणार आहे. जिथं अज्ञान आणि विज्ञान याच्या पलीकडचं ज्ञान म्हणजे परमात्म्याचं ज्ञान आहे. आणि अशा ज्ञान प्राप्त केल्यानं खऱ्या अर्थानं भगवंताच्या स्वरूपाची जाण होणार आहे. आणि त्या स्वरूपाचं ज्ञान ज्यावेळेला होईल ना, त्यावेळेला खऱ्या अर्थानं मनुष्य जो आहे तो कायमस्वरूपी आनंद अवस्थेमध्ये राहणार आहे. तुम्ही आम्ही भक्ती करतोय, तुम्ही